नमस्कार मित्रांनो, मी सागर, तुम्ही पाहताय करिअर कट्टा. आज आपण माहिती घेऊन आलो आहोत कापूस आणि सोयाबीन या पिकाची जी काही पीक पाहणी करायची होती, ई पीक पाहणी, त्याबद्दल नवीन असा GR आलेला आहे. तर त्या GR मध्ये सांगितलं आहे ई पीक पाहणी करण्याची गरज नाही असं सांगितलं आहे. तो GR काय आहे ते सविस्तर आपण डायरेक्ट GR बघणार आहोत. तर तोच पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आपण शासनाचा जो काय आहे तो डायरेक्ट GR. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता तो GR राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत अतिरिक्त सूचना देण्याबाबत असं त्यांनी GR काढलाय. महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. GR 27 September आजचा GR आहे. त्यानंतर बघा शासन निर्णय जो काय आहे तो बघूया आपण. 23 सप्टेंबरला जी काही बैठक झाली मंत्रिमंडळाची, त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांनी असे काही निर्णय घेतलेले आहेत. त्यामध्ये सांगितलेलं आहे बघा, सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केली आहे, कापूस आणि सोयाबीन यांची लागवड ज्या शेतकऱ्यांनी केली आहे 2023 मध्ये ज्यांनी ज्यांनी कापूस आणि सोयाबीन पिकाची लागवड केली आहे त्यांनी ई पीक पाहणी नोंद नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे 7/12 उतार्यावर या लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुज्ञेय करण्याबाबत तत्काळ कारवाई करण्यात यावी. त्यांची ई पीक पाहणी ऑनलाईन नाही, डिजिटल सातबाऱ्यावरती नाही, ऑनलाईन ज्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही पण संबंधित तलाट्याकडे त्यांच्या सातबाऱ्यावरती नोंद आहे त्याची, ज्या काही पिकाची सोयाबीन किंवा कापसाची, त्यांना जे काही अर्थसहाय्य द्यायचे त्याची कारवाई करण्याबाबत यावी असं म्हणून त्यांनी सांगितलं. ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संमती पत्रास अनुसरून आधार संबंधित माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्याचा आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरणाची कारवाई करण्यात यावी असं त्यांनी सांगितलं आहे. महा IT E पीक पाहणी पोर्टलवरती संबंधित शेतकऱ्यांचे नाव व आधारप्रमाणे नाव जुळवणी करून पर्सेंटेज 19% पर्यंत अनुज्ञेय ठरण्याबाबतची कार्यपद्धती वगळण्यात येत आहे. म्हणजे जर ती नावं वगैरे जर चेंज असतील शेतकऱ्यांच्या आधार कार्डप्रमाणे जर नाव पोर्टलवरती नसेल तर ते 90% त्यांनी वगळण्यात येणार आहे. मॅचिंग पर्सेंटेज 90% होतं ते वगळण्यात येणार आहे असं सांगितलं. नावात थोडीफार मिस्टेक जरी असेल तरी चालणार आहे असं त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे. सामायिक खातेदारांच्या बाबतीत जे सामायिक खातेदार अन्य खातेदारांची सहमती घेऊन स्वयं घोषणापत्र सादर करतील अशा खातेदारांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये संबंधित खात्याकरिता अनुज्ञेय केलेली एकूण अर्थसहाय्य वितरणाची कार्यवाही करण्यात यावी. म्हणजे सामायिक खातेदार जे आहे त्यांनी जे काही सामायिक खातेदाराचे संमतीपत्र द्यायचं होतं ते संमतीपत्राची स्वयं घोषणापत्र होतं ते द्यायचं आहे असं म्हणून सांगितलं. त्यांचे सुद्धा यामध्ये पैसे मिळणार आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. आता बघा, सदर योजनेअंतर्गत वैयक्तिक व सामायिक खातेदारांना प्रति पीक 2 हेक्टरची मर्यादा स्वतंत्रपणे अनुज्ञेय करण्यात यावी असं त्यांनी या पूर्ण GR मध्ये सांगितलं आहे. GRचा पूर्ण जर सारांश बघितला तर तुमच्या जे काही ई पीक पाहणी तुम्ही ऑनलाईन करण्याची गरज नाही, ई पीक पाहणी तुम्ही केली नसली तरी सुद्धा चालणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. मात्र तुमच्या तलाट्याकडे जो काही उतारा निघतोय त्यावरती तुमची नोंद असणं गरजेचं आहे. जो लेखी तलाट्याचा उतारा असतो त्याच्यावरती नोंद असणं गरजेचं आहे असंही त्यांनी क्रमांक 1 मध्ये इथं त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही बघू शकता हा जो शासनाचा संपूर्ण GR आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून डाउनलोड करून घेऊन सविस्तर वाचू शकता. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.